आओ अपने लोकतंत्र का मिलकर हम सम्मान करें। आओ अपने लोकतंत्र का मिलकर हम सम्मान करें। आओ चलो मतदान करें।
मतदान राजा मतदान रूपी आशीर्वादामधून जे काही या ठिकाणी घडवू शकतो ते कोणीच करू शकत नाही. म्हणून या पथनाट्यामधील विद्यार्थ्यांचा, या चिमुकल्या मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती आहे की आपला वेळात वेळ काढून फक्त दहा मिनिटं हे पथनाट्य बघावं आणि त्याच पद्धतीने वीस तारखेला सुद्धा वेळात वेळ काढून मतदानाला या ठिकाणी जावं. आणि मतदानाला जाणं का गरजेचं आहे, का जरुरी आहे, यासाठी या ठिकाणी हे विद्यार्थी आपल्या समोर एक पथनाट्य या ठिकाणी.
ऐका हो ऐका, ताई माई अक्का, येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेच्या निवडणुका आहे. त्या अनुषंगाने आम्ही पी एम श्री जिल्हा जिल्हा परिषद हायस्कूल देवगड येथील विद्यार्थी अ, घेऊन येत आहोत तुमच्यासाठी मतदान जनजागृती पथनाट्य.
राजा जागा हो अन लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो अन लोकशाहीचा जागा हो, किंमत जाणून तुझ्या मताची देशाचे भवितव्य घडो. हो. मतदार दादा दूर, मतदार ताई तू ग, मतदार दादा दूर, मतदार ताई तू ग, हो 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 हो.
हॅलो, अरे ओम, कुठे तू? अरे आज सुट्टी आहे ना? अरे मग आपण फिरायला जाऊया. अरे सिनेमा पाहायला. हाव हा, ये लवकर.
अरे साहिल, आज कुठं चालला?
अरे मी फिरायला चाललो.
अरे तुला माहित नाही का, आज खूप महत्वाचा दिवस आहे.
का, आज काय आहे? सुट्टीच ना?
अरे आज निवडणूक आहे.
निवडणूक आहे तर मी काय करू? मला काय त्याच्याशी?
अरे मतदान हा प्रत्येक अठरा वर्षाच्या वरील नागरिकांचा हक्क आहे, तो आपल्याला बजावायलाच हवा.
माझ्या एका मताने काय होईल?
जर एका एका रनाने आपला भारत जिंकू शकतो, तर एका मताने आपल्या भारताचा विकास होईल.
आपली लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व नागरिकांनी मतदान करावे.
अरे बुवा, मी तर अडाणी, मला मतदानाचे काय काही कळत नाही.
मित्रा, घाबरू नको. आपण तिकडे जाऊन मतदान अधिकाऱ्याला भेटूया. ते तुला सविस्तर माहिती देतील. आधार कार्ड नसेल तर सोबत मतदान I D घे.
बर बर.
चला चला मग मतदानाला, चला चला मग मतदानाला.
अठरा वर्ष होताच पूर्ण मतदान केले पाहिजे हो. अठरा वर्ष होताच पूर्ण मतदान केले पाहिजे हो. तुमच्या एका एक मताने लोकशाही बळकट होते हो. हो. मतदार दादा तू र, मतदार ताई तू ग, मतदार दादा तू र, मतदार ताई तू ग. हो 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 हो. आई आहे का घरी? हो हो आहे घरात. समृद्धीची आई, एक वाटी साखर दे बरं. हो देते. चला बाई, आज खूप काम आहे. सोयाबीन काढायला बायका पण येणार आहे शेतामध्ये, सर्व आवरून शेतात जायचंय. मलाही खूप काम आहे, मी बी येते.
आवरून घेते, खूप कामं पडलीत. मैत्रिणी वाट बघत असेल, अभ्यासाला पण जायचंय.
आज सुट्टी आहे तरी बॉसने कामाला बोलवलं.
अगं समृद्धी, कुठे निघालीस? आज तुला सुट्टी आहे ना?
मी मतदान करायला निघाली. अगं तू कुठे बाहेर जाते? तिथे तर खूप गर्दी आहे.
या अशा अवस्थेत चालली मतदानाला.
नको जाऊ तू, अशी अशी अवस्था.
मी दिव्यांगी जरी असली म्हणून जर देशाच्या विकासासाठी देऊ शकले नाही तर ती माझी खरी दिव्यांगता असेल. मत देणं माझा अधिकार आहे, ते मी बजावणारच. चला, मी येते. दिव्यांग मी जरी असले मत न देणं दिव्यांगता. दिव्यांग मी जरी असले तरी मत न देणं दिव्यांगता. मत देऊन मी सिद्ध करेन देशप्रती या जागरूकता. हो मतदार ताई तू ग, मतदार ताई तू ग. हो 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 हो. Go forward, go forward, go forward. मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. Thank you.
विनंती करण्यात येते की येत्या वीस नोव्हेंबरला वेळात वेळ काढून आपण आपला मतदानाचा अमूल्य असा अधिकार सर्वांनी बजावायचा आहे. पुनश्च एकदा जिल्हा परिषद हायस्कूल देऊळघाट यांच्या वतीने सर्व मतदार बंधू भगिनींना एक कळकळीचं आवाहन करण्यात येते की येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण आपला वेळात वेळ काढून मतदानाचा अमूल्य असा अधिकार प्रत्येक मतदारांनी बजावावा. धन्यवाद.
बघा, मतदान करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. या चिमुकल्या मुलींनी दिव्यांग असून सुद्धा आपण मतदानाला गेलं पाहिजे असा एक छानसा संदेश या नाटिकेमधून आपल्याला दिलेला आहे. जिल्हा परिषद हायस्कूल देवघाटच्या वतीने सुद्धा आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे की आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलाच पाहिजे, कारण आपलं एक मत हे आपल्या एका देशाचं पूर्ण भविष्य त्या ठिकाणी ठरवत ठरवू शकतं. म्हणून आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला अवश्य कितीही अडचण असली तरी सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी मतदान करावं, कारण मतदान ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. धन्यवाद. आपण आलात या ठिकाणी, आमच्या चिमुकल्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण कार्यक्रमासाठी बसलात, यासाठी सुद्धा जिल्हा परिषद हायस्कूल देवघाटच्या वतीने आपले मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.